हे बघा मित्रांनो, या शेळीला दोन बच्चे झालेत टॉप क्वालिटीमध्ये, एकदम एकच नंबर शेळी मित्रांनो. हे बघा वस्तू दाखव संभा. हे बघा कास बघा मित्रांनो, दोन लिटरवाली म्हैस मित्रांनो. हे बघा वस्तू म्हणजे वस्तू, डायरेक्ट एकच नंबर. सोड संभा. हे बघा पाड बोकड दिला मित्रांनो तिने. हे बघा बच्चेचे कान बघा केवढे, एकदम एकच नंबर लंब्या कानाचे बच्चे आहेत मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा हे पण वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा लंबी चवडी शेळी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये एकच नंबर. तिसऱ्या वेताची शेळी मित्रांनो या. आता हे जे झालं ते तिसरं वेत आहे मित्रांनो तिचं. हे बघा एकदम एकच नंबर, एकदम काशीमध्ये एकदम पॉवरफुल आहे मित्रांनो. ही अशा शेळ्या देतात मित्रांनो दोन दोन लिटर दूध. ज्या कोणाला घ्यायचे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो. टॉप क्वालिटीचा माल आहे आपल्याजवळ, हे एकदम एकच नंबर, एकदम वस्तू म्हणजे वस्तू आहे. नमस्कार मित्रांनो, agone goat farm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, काल ज्या आपण स्टेटसला शेळ्या ठेवल्या होत्या दुसऱ्या, त्या शेळ्या या दादांनी बघितल्या होत्या. ते स्टेटस बघून त्यांनी फोनवरच व्यवहार केला आपला. हे बघा त्यांनी चार शेळ्या निवडल्या मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये. या शेळीला दोन बच्चे आहेत. काशी दाखवा. हे बघा दोन दोन बच्चेवाल्या दोन शेळ्या घेतल्या त्यांनी. हे बघा म्हैस कालची स्टेटसला ठेवलेली म्हैस, एका टायमाचं दूध आहे मित्रांनो.
म्हैस आहे म्हैस,
हे बघा हिला पण दोन बच्चे मित्रांनो. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये ही गाभण आहे.
ही गाभण, एक नंबर पाडे.
हे बघा ही दुसऱ्याच वेत आहे हिचा आता पोटामध्ये. हे बघा ही ही तिसरं वेत करल. ही एकदम पूर्णाची पोळी, एकदम टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटी बघा, वस्तू म्हणजे वस्तू एकदम. या चार शेळ्या या दादांना दिल्यात आपण. हे बघा मित्रांनो, आपण विचारू त्यांना काय भावाने घेतल्या, कसा झाला व्यवहार. चला तर मग दादा तुमचं नाव सांगा.
अनंत वाघ, बुलढाणा.
गावाचं नाव? बुलढाण्याचे मित्रांनो ते. तर ते म्हणजे फोनवरच बोलणं झालं होतं, फोनवरतीच सौदा झाला होता. काय भावाने घेतलं शेळ्या?
अठरा हजार शंभर.
हे बघा मित्रांनो, फक्त अठरा हजार शंभर रुपयांनी आपला फोनवरतीच व्यवहार झाला होता. ते फक्त आले आणि निवडले, त्यांना पाच शेळ्या दाखवल्या त्या पाच म्हणून त्यांनी चार चॉईस केल्या, चार इंचा सौदा झालेला आहे मित्रांनो. फक्त अठरा हजार शंभर रुपयाने दिल्यात आपण. या दोन शेळींना दोन दोन बच्चे आहेत मित्रांनो आणि या दोघं गाभणी आहेत. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये एकदम वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा असा टॉप क्वालिटीचा माल मिळतो आपल्याकडे. हे बघा खात्रीशीर एकदम, त्यांना सगळं दाखवून क्वालिटी वगैरे बघून दिला जातो मित्रांनो. त्यांच्या चॉईसनुसार माल दिला जातो. हे बघा लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो घेण्यासाठी. हे बघा मित्रांनो, ही गाडी घेऊन आले होते दादा, ते फोनवरतीच सौदा झालेला होता मित्रांनो. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये माल होता, त्यांनी फोनवरती आपण स्टेटस ठेवला होता, तिथं बघितला आणि आपला agone goat farm YouTube चॅनलवरती बघून लगेच संपर्क केला आणि सकाळी सकाळीच ते आले मित्रांनो. हे बघा आता हे ही लाल शेळी वाढवून घेतली मित्रांनो त्यांनी त्याच दामामध्ये अठरा हजार शंभरच्या मापात ही लाल शेळी बघितली होती त्यांनी. आता जायच्या वेळेला त्यांनी ही पण वाढवून घेतली मित्रांनो. हे बघा म्हणजे सगळ्या टोटली पाच शेळ्या झाल्या मित्रांनो. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये. चला भरा. हे बघा मित्रांनो, आता शेळ्या भरणं चालू आहे गाडीमध्ये. टॉप क्वालिटीचा माल एकदम एकच नंबर वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. तर तीन गाभणी आणि दोन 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 बच्चेवाल्या शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा ही टाकली गाभण.
ए माल
हे बघा मित्रांनो, शेळ्या भरणे चालू आहे. टॉप क्वालिटीचा माल एकदम, वस्तू म्हणजे वस्तू होती. हे बघा. अहो तुम्ही दुसऱ्या टाइम आले पाहिजे दादा, एकदम हिशोबाने शेळ्या दिल्यात तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हा, दोन दोन बच्चेवाल्या शेळ्या दिल्यात मित्रांनो फक्त अठरा हजार शंभर मध्ये. तीन गाबणी दोन हे बघा दुधाच्या म्हशी. हे बघा काशी बघा, टॉप क्वालिटीमध्ये एकदम. याला म्हणता माल एकच नंबर एकदम, यावंच लागतं मित्रांनो. हे बघा वस्तू म्हणजे वस्तू. ओके, जाऊ द्या हळूहळू. हे बघा मित्रांनो, शेळ्या घेऊन गाडी रवाना झाली आता. टॉप क्वालिटीमध्ये एकदम माल होता, विश्वासावर दिलाय त्यांना आपण. एकच नंबर एकदम टॉप क्वालिटीमध्ये एकदम. हे बघा वस्तू म्हणजे वस्तू.
गाडीचं हाल द्यायचे नाही तुम्ही.
हे बघा एकदम भरोशावर तर माणसं होते मित्रांनो, गेले घेऊन माल टॉप क्वालिटीमध्ये एकदम. असा माल मिळेल मित्रांनो आपल्याकडे, लवकरात लवकर संपर्क करा घ्या. हे बघा मित्रांनो, एक बच्चा या शेळीला मोकळं पासती. हे बघा टॉप क्वालिटीचा बच्चा आहे मित्रांनो. पाट आहे ती पण बिगर शिंगावाली ती पाट. एकच नंबर एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो. इकडे जरा पाऊस चालू आहे दोन तीन दिवसापासून. हे बघा बच्चा बघा, मोठा बच्चा एकदम टॉप क्वालिटी. दोन होते, एक विकून विकून टाकला आम्ही बोकड, पाट ठेवली आता. हे बघा, हे हे बघा टॉप क्वालिटीमध्ये एकदम वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा एकदम फिट बच्चा एकदम पॉवरफुल. हे बघा शेळीची क्वालिटी. हे बघा शिंगडी पगडी एकच नंबर एकदम एकदम वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा एकच नंबर एकदम टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो आपल्याजवळ. दुधाच्या शेळ्या पण भरपूर आहेत मित्रांनो आपल्याजवळ आणि गाबणी शेळ्या पण आहेत. तुम्हाला गाबणी शेळ्या पण दाखवतो. हे बघा क्वालिटी बघा शेळींची, एकच नंबर एकदम वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा टॉप क्वालिटी. हे बघा गाभण शेळी, एकच नंबर गाभण शेळी. हे बघा चेहरापट्टी वगैरे एकदम एकच नंबर आहे. बघा पाटी टॉप क्वालिटीमध्ये माल उपलब्ध आहे मित्रांनो. लवकर लवकर संपर्क करा घेण्यासाठी. वस्तू म्हणजे वस्तू.